कराड शहर डी.बी पथकाने केले तडीपार इसमास जेरबंद. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, समीर शेख police अधीक्षक सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी karad विभाग karad Amol Thakur यांनी आगामी निवडणुका पाहता karad शहर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील यांना karad शहरात तडीपार इसमांची माहिती काढून त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील यांनी police उपनिरीक्षक पतंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार शशी काळे, अमित पवार, police Naik Kuldeep Koli, Santosh Padale, police constable Amol Deshmukh, Mukesh More, Digvijay Sandge, Sangram Patil यांची सदर कामगिरीसाठी एक पथक विशेष पथक म्हणून रचना केली होती. दिनांक 19/3/2024 रोजी वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील यांना त्यांच्या विश्वसनीय बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की बिरोबा मंदिर जकीनवाडी तालुका karad येथे 2 वर्षाकरिता तडीपार असलेला इसम नामे पृथ्वीराज बळवंत येडगे हा त्या ठिकाणी आला आहे. त्याबाबत त्यांनी police उपनिरीक्षक के श्री पतंग पाटील व पथकास माहिती देऊन तात्काळ कारवाई करण्यास सांगितले. त्यानुसार सदर पथकाने बिरोबा मंदिर जकीनवाडी तालुका karad येथे सापळा रचून मिळालेल्या बातमीप्रमाणे तडीपार इसम नामे पृथ्वीराज बळवंत येडगे वय वर्ष 29 या जागीच पकडले. त्याबाबत karad शहर police ठाण्यास गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार अमित पवार व डीबी टीम करत आहे. तडीपार आरोपी इसमाचे नाव पृथ्वीराज बळवंत येडगे, वय वर्ष 29, राहणार जकीनवाडी, तालुका karad. सदरची कामगिरी माननीय police अधीक्षक समीर शेख सातारा, अपर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी karad विभाग karad Amol Thakur, वरिष्ठ police निरीक्षक के. एन. पाटील karad शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक पतंग पाटील, police हवालदार शशी काळे, अमित पवार, police Naik Kuldeep Koli, Santosh Padale, police constable Amol Deshmukh, Mukesh More, Digvijay Sandge, Sangram Patil यांनी केलेली आहे.